पुढे होणारा सामना ग्राउंड क्रमांक दोन वर काळभैरव कासुरी अ विरुद्ध अमरदीप बनोटी. त्वरा करा, स- स- सामना संपायला शेवटची पाच मिनिटं देण्यात आले आहे. कृपया करून आपण.
बादशाह चल बादशाह.
अरे हा खाली का नाही बस रे? ए खाली बस. दीपे लाईव्ह आहे, दीपे लाईव्ह आहे. लिंक टाकले बघ.
आमची व्हिडिओ आहे. चला बादशाह बेटा बा.
Hello hello hello
video.
hello. Ground number दोन वरचा सामना संपताच काळभैरव कारसोरी अ विरुद्ध अमरदीप बनोटी. दोन्ही संघांना विनंती आहे की आपला सामना संपताच हजर करायचा आहे. सामना संपायला मला वाटतं तीन. तसेच ग्राउंड नंबर एक वरचा सामना संपताच ग्राउंड नंबर चालू सामना भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडी कोंड ब विरुद्ध श्री गणेश गणेशनगर हा सामना संपताच विजय हनुमान तरुण खरसई विरुद्ध काळभैरव खामगाव. विजय हनुमान तरुण खरसई विरुद्ध काळभैरव खामगाव ग्राउंड नंबर एक वरचा सामना संपताच आपण हजर राहायचा आहे. दोन्ही संघांना पहिला पुकार. शशिकांत चिवले, शशिकांत चिवले, आई गावदेवी खारगाव बुद्रुकचे शशिकांत चिवले, आपण कुठे असाल?
ग्राउंड नंबर दोन वरचा सामना संपलेला आहे. ग्राउंड नंबर दोन वरचा सामना संपलेला आहे. मी पुढील संघांना विनंती करेन की काळभैरव कासुरी विरुद्ध अमरदीप बनोटी. ग्राउंड नंबर दोन वरचा सामना संपलेला आहे. काळभैरव कासुरी अ विरुद्ध अमरदीप बनोटी. आपण ताबडतोब ग्राउंडवर हजर राहायचं आहे.
छान सुंदर खूपच इंटरेस्टिंग मॅच पाहायला मिळत आहे इथे. भावकोमाता ब ते अतिश शेवाळे. पाहूया, छान सुंदर पाहूया. आणि त्यांची उत्कृष्टरित्या पकड झाल्यानंतर पकडे बाद त्यांना प्रत्युत्तर म्हणून.
चला काळसुरी बनोटी आपण लवकर या. पाहूया चढाईवर गेले भावकोमाता क्रीडा मंडळाचे एक छोटेसे, परंतु आपल्या संघासाठी काय करतात का पाहूया. इकडून तिकडं इकडून तिकडं. संध्याकाळपर्यंत आवाज टिकला पाहिजे म्हणून थोडासा आणि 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 त्यांचे चांगल्या चांगल्या उत्कृष्ट उत्कृष्ट अशी पकड आणि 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 भरपूरसा प्रयत्न करत आहे, भरपूरसा प्रयत्न करत बघूया त्यांना प्रयत्न येऊ शकतो का, परंतु ना परंतु मला वाटतं ते ते बा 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 चांगली अशी उत्कृष्ट अशी पकड भावकोमाता जास्त छोट्याशा खेळाडूंनी केलेली आहे. धन्यवाद.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद बा.
हो, काल मी होतो, मी आज बघितलं तिला.
आमचे मसला तालुका असोसिएशनचे सल्लागार आमचे मसला तालुका असोसिएशनचे सल्लागार
बसला भेटला व
चंद्रकांत नथुराम कांडेकर, आपण कुठेतरी बाहेर प्रेक्षकामध्ये उभे आहात तरी आम्ही यजमान संघाने आपली बसण्याची सोय केली आहे, तरी आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
कसा सेट लावला आता तुम्ही काय करू ना मग.
कांडेकर साहेब.
चले.
हा? खरोखर आजच्या या कार्यक्रमाचे आमचे प्र-, प्रमुख अतिथी सन्मान्य ग्रामस्थ मंडळाचे सन्माननीय सल्लागार विजय जनार्दन कांबळे यांना मंडळाच्या वतीने छोटीशी पुष्पमालिका देऊन त्यांना सन्मानित करत आहोत. विजय जनार्दन कांबळे, विजय जनार्दन कांबळे आपण यांना मंडळाच्या वतीने छोटीशी पुष्पमालिका देऊन सन्मानित करतो. या पुढे या सिद्धू. धन्यवाद कांबळे साहेब, आपण आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, मंडळाच्या वतीने तुमचं स्वागत. तसेच खरोखर आमच्या या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय महादेवजी नागती पशुवैद्यकीय कर्मचारी खरोखर आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलात. मंडळाच्या वतीने तुमचं स्वागत, स्वागत स्वागत सन्मानित करत आहोत. तसेच गुरुदत्त सेवालयाचे सन्माननीय उपाध्यक्ष दिलीप हरी कांबळे, आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. दिलीप हरी कांबळे,
चल बघ तिथं.
महेंद्र.
रामभाऊ धोंडराम कांबळे यांच्याकडून आम्हा मंडळाला एकशे एक रुपयाची देणगी आहे. देणगीचा स्वीकार झाला. मंडळ त्यांचा सतत ऋणी आभार आभारी. तसेच सुनील पाटील रोहिणी गाव याचकडून सुद्धा आम्हा मंडळाला पाचशे एक रुपयाची देणगी आली. देणगीचा स्वीकार झाला. मंडळ त्यांचा सतत ऋणी ऋणी आभार आभार.
बाय.
हॅलो
भार्गवनी शाबास, मस्त रे.
विजय जनार्दन कांबळे याचकडून सुद्धा आम्हा मंडळाला एकशे एक रुपयाची देणगी आली. देणगीचा स्वीकार झाला. मंडळ त्यांचा सतत ऋणी ऋणी आभार आभारी.
एक एक पॉइंट.
मी येतो. महादेवजी नागती खरोखर या स्पर्धेसाठी आम्हा या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित राहिला. आमच्या विनंतीला मान दिला, वेळात वेळ काढून आला, कारण कुठेतरी बाहेर जाणार होते. मला पण तुला का विजयभाऊ नक्की तुमच्या कार्यक्रमासाठी नक्की आवर्जून उपस्थित राहील. आणि आम्ही त्यांना विनंती केली की आपण काही पण करा, आपण या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित राहा. आणि खरोखर आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला. त्यांना मंडळाच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पमालिका देऊन त्यांना सन्मानित करत आहोत. सन्मानित करताना आमच्या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष जगदीश धुमाळ यांना विनंती केली की आपण त्यांना शाल, श्रीफळ व पुष्पमालिका देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. धन्यवाद नागती साहेब. पशुवैद्यकीय कर्मचारी करसई गावातले आमच्या अतिशय गरीब परिस्थितीतून वर अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या या पशुवैद्यकीयमध्ये सेवा देत आहेत आणि खरोखर या स्पर्धेकरिता सुद्धा आवर्जून उपस्थित राहिलात. आम्ही मंडळाच्या वतीने तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, धन्यवाद. तसेच प्रेक्षकामध्ये गणपती पेरवी, आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. गणपती पेरवी तसेच नरेशजी म्हात्रे आमचे मित्र.
भावकोमाता क्रीडा मंडळाला खुशखबर आहे. जगदीश जनार्दन कांबळे यांच्याकडून भावकोमाता मंडळाला शंभर रुपयाचं पारितोषिक आला आहे. सामना संपता घेऊन जायचं आहे.
पंधरा दहा दहा पंधरा शेवटी पाच मिनिटं.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. ग्राउंड नंबर एक वर दहा पाच दहा पंधरा पाच पंधरा.
पंधरा दहा.
भावकोमाता क्रीडा मंडळाचे सन्माननीय माजी अध्यक्ष चंद्रकांत नथुराम कांडेकर आपण सुद्धा व्यासपीठावर राहत आहे. चंद्रकांत नथुराम कांडेकर आपण व्यासपीठावर यायचं आहे. तसेच धर्मा हिरा कांबळे आमचे गणेश मंदिराचे पुजारी धर्मे धर्मा हिरा कांबळे आपण व्यासपीठावर यायचं आहे. तसेच महादेव लक्ष्मण धुमाल यांना सुद्धा मंडळाच्या वतीने छोटीशी पुष्पमालिका देऊन त्यांना सन्मानित करत आहोत. सागर भगत, सागर भगत इकडे या, इकडे या तुम्ही. सिद्धू खरोखर या स्पर्धेकरिता आवर्जून उपस्थित असलेले आमचे करसे गावचे अखंड करसे गावचे सन्माननीय अध्यक्ष महादेव धोंडू नागती यांच्याकडून आम्हा मंडळाला पाचशे एक रुपयाचे देणगी आले. देणगीचा स्वीकार झाला मंडळ त्यांचा सतत ऋणी ऋणी आभार आभार आभार. महादेवजी नागती साहेब यांच्याकडून आम्हा मंडळाला पाचशे एक रुपयाचे देणगी आले. देणगीचा स्वीकार झाला मंडळ त्यांचा सतत ऋणी. तसेच आमचे महादेव लक्ष्मण धुमाल यांच्याकडून सुद्धा आम्हा मंडळाला शंभर रुपयाच्या देणगी आले. देणगीचा स्वीकार झाला मंडळ त्यांचा सतत ऋणी ऋणी आभार आहे. तसेच गुरुदत्त सेवा मंडळाचे सन्माननीय उपाध्यक्ष दिलीप हरी कांबळे यांना मंडळाच्या वतीने शाल, श्रीफल व पुष्पमालिका देऊन त्यांना सन्मानित करत आहोत. दिलीप हरी कांबळे तिकडे श्री हनुमान त्यांना विनंती करेन आपण पुढे येऊन आपला मान सन्मान स्वीकारायचा आहे. दिलीप हरी कांबळे.
धन्यवाद कांबळे साहेब, आपण आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत. मंडळाच्या वतीने तुमचं स्वागत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच दीपकजी कांडेकर आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. दीपकजी कांडेकर आणि चंद्रकांत नथुराम कांडेकर आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. तसेच भावकोमाता मंडळाचे मुंबई स्थित अध्यक्ष हिरामन कांडेकर आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. तसेच आमच्या ग्रामस्थ मंडळाचे सन्माननीय सदस्य हिरामनजी कांडेकर आपण व्यासपीठावर यायचं आहे आणि खरो-, खरोखर आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला त्याबद्दल मंडळाच्या वतीने स्वागत, धन्यवाद. कृपया मी सर्व संघाच्या संघनायकांना विनंती करेन, पाठीराख्यांना विनंती करेन, कृपया आपण बांबूवर कोणीतरी जो कोणीही जोड देऊ नका, जेणेकरून आपल्याला ही स्पर्धा अतिशय यशस्वीरित्या पार पाडता येईल. मी सर्व संघाच्या संघांना प्रतिनिधींना विनंती करेन. तसेच
संपवा.
आज आमचे हितचिंतक राजाभाऊ.